नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात एका प्रकारे वादग्रस्त वक्तव्यांची रणधुमाळी चालू असतानाच आता नितेश राणे असतील किंवा अफजल खानाच्या कबरीवरून केलेलं वक्तव्य असेल, अबू आझमी यांचं ही वक्तव्य गाजली आणि त्याच्यामध्येच अधिवेशन संपलं. पण हे सगळं होत असताना दुसरीकडे हलाल आणि झटका मटण यावरून वाद झाला. दुसरीकडे आपण बघितलं की मढीच्या यात्रेमध्ये कोणाला दुकानं लावू द्यायची आणि नाही द्यायची यावरून वाद झाला. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती नरेंद्र मोदींनी सौगाते ईद किंवा सौगाते मोदी हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. ईदच्या निमित्तानं बत्तीस लाख कुटुंबांना, मुस्लिम कुटुंबांना एका प्रकारे गिफ्ट पाठवलं जात आहे आणि सगळ्यांचा सणवार जो आहे तो गोडधोड व्हावा याची काळजी घेतली जाते. पण या सगळ्या पार्श्वभूमीवरती गेल्या काही काळामध्ये वादग्रस्त वक्तव्यांनी राळ उठवून देणारे महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे हे विरोधकांच्या आणि स्वपक्षीयांच्या सुद्धा काहीशा रडारवर आहेत. आणि राज्य अल्पसंख्य अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष जे आहेत pyare khan यांनी एक घोषणा केली आहे. ते म्हणतात की मी आता नितेश राणे यांची तक्रार जी आहे ती थेट नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान, यांच्याकडे करणार आहे. पण नेमकं असं काय झालंय की pyare khan यांना एवढा संताप आलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्याच्यातून काही साध्य होणार आहे का? त्यांना नेमकं काय सांगायचं आहे, कुठल्या गोष्टींमुळे त्यांचं मन दुखावलंय किंवा ते संतप्त झालेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी राज्य अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष pyare khan आज आपल्या सोबत आहेत. आयोगाचे अध्यक्ष pyare khan आपल्या सोबत आहेत. प्यारेजी, आपलं खूप खूप स्वागत आहे. pyare khan यांनी कोरो कोरोनाच्या काळामध्ये केलेलं काम असेल किंवा सामाजिक सेवेसाठी दिलेलं योगदान असेल, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांचा गौरवसुद्धा सरकारने केलेला होता आणि त्यानंतरच राज्य अल्पसंख्याक आयोगाचा अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांना जबाबदारी देण्यात आली आहे. पण प्यारेजी, तुम्हाला अशा कुठल्या गोष्टींचा राग आला? अचानक तुम्ही थेट नितेश राणेंची तक्रार मोदींकडेच करणार आहेत, तिकडे शेजारी तुमच्या फडणवीस आहेत ना?
नहीं, देखिए, मेरे पास पूरे महाराष्ट्र से कंप्लेंट आई है कि अब जो महाराष्ट्र के सी एम है श्री देवेंद्र फडणवीस जी को इनको तकरार दी जाए.
हम्म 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 हम्म
और सेकंड क्या, मैं नागपुर से होने के कारण तो नागपुर के कुछ एन जी ओ थे, वो मोदी जी से मिलना चाहते थे.
हम्म
ये तकरार जो मैं नहीं कर रहा, किसी एन जी ओ के माध्यम से मेरे पास आई और मुझे उनको देने के लिए बोला गया है कि क्योंकि मोदी जी नागपुर में आ रहे हैं और मैं भी नागपुर से हूँ, तो उसको मीडिया ने थोड़ा सा अलग तरीके से दिखाया है, तो ऐसा नहीं होना चाहिए कि जो रियल है वो बताना चाहिए.
हम्म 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 हम्म
तो रियलिटी ये है कि मेरे पास जो तकरारें आई है वो अलग अलग एन जी ओ के तरफ, मुस्लिम एन जी ओ के तरफ से आई है कि भाई जिस तरीके से भारत में सबका साथ सबका विकास और सबके विश्वास पे काम हो रहा है, वैसे महाराष्ट्र में भी जो हमारे महाराष्ट्र के सी एम साहब है श्री देवेंद्र फडणवीस भी, वो भी सबका साथ सबका विकास और खास करके मुसलमानों के एजुकेशन पे काम कर रहे हैं.
हम्म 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 हम्म
तो ऐसा नहीं है कि यहाँ पे किसी पर्टिकुलर ये सरकार एक के लिए काम कर रही है, ऐसा बिल्कुल नहीं है.
हम्म
तो उन्होंने कहा है कि सी एम देवेंद्र फडणवीस जी को भी वो तकरार देने को कहा है और साथ में मोदी जी नागपुर नागपुर बहुत कम होता है मोदी जी का आना, तो इसलिए उन्होंने दिया है कि भाई आप, हम तो मिल नहीं सकते क्योंकि वहाँ लिमिटेड पासेस हो सकती है, तो मैं मिलने जा रहा हूँ, तो ये हमारी जो तकरार है वो मोदी जी तक पहुंचा दीजिए.
हम्म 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 अच्छा प्यारेजी, म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुमची स्वतःची वैयक्तिक काहीही तक्रार नाहीये जे काही नितेश राणे बोलतायत त्याच्याबद्दल?
हाँ, हाँ, मेरी कोई तकरार नहीं है. जो एन जी ओ है, इनकी मेरे पास तकरार आई और माइनॉरिटी कमीशन का अध्यक्ष होने के नाते वो तकरार मेरे को उनको देनी है.
हम्म हम्म अच्छा, मग जी वक्तव्य नितेश राणे करतायत त्या वक्तव्यांमुळं वातावरण दूषित होतंय किंवा एका प्रकारे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते असा जो आरोप होतोय त्याच्याबद्दल तुमचं वैयक्तिक मत आहे की असं काही होत नाही? तुम्हाला वैयक्तिकरित्या तसं काही वाटत नाहीये?
हाँ, नहीं, देखिए, ये सब नहीं होना चाहिए. जो महाराष्ट्र के सी एम जो जिस हिसाब से अगर देखो महाराष्ट्र में चारों तरफ अगर विकास के आप देखो तो आज गंगा बह रही है इधर, इतना विकास पहले कभी नहीं हुआ. जब पहले पिछले बार जब पांच साल मुख्यमंत्री थे तब हुआ, उसके बाद जब ढाई साल बने तब हुआ और अब चालू हुआ है ये विकास की जो लहर अभी यानी चालू हुई है.
हम्म हम्म
तो ऐसा नहीं कि विकास नहीं हो रहा. तो विकास में ये जो चीजें रहती है टेढ़ निर्माण करती है दो समाज में और सरकार को फिर इसको जवाब देना पड़ता है और विकास में बाधा होती है.
हम्म हम्म हम्म
हमने सबने मिलकर, चाहे नितेश राणे जी हो और कोई भी मंत्री हो, चाहे मैं खुद क्यों ना, हमने जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी के कंधे से कंधा मिला के उनका साथ देना चाहिए और इस महाराष्ट्र को और बहुत कुछ आगे ले जाने की जरूरत है.
हम्म हम्म.
ये सब चीजें बोलकर नहीं हमने महाराष्ट्र का खराबा करना चाहिए. इससे नेशन का भी नाम खराब होता, समाज का भी नाम खराब होता और देश का भी नाम खराब होता.
आपको कैसा लगता है नितेश राणे जी के कुछ वक्तव्य आपने सुने हैं? तुम्ही ऐकलेत काही वक्तव्य त्यांची? तुम्हाला काय वाटतं त्यांची वक्तव्य ऐकून?
देखिए, अगर हमारी सरकार ईमानदार नहीं होती तो उन पे गुना दाखिल नहीं होता. हमारी सरकार, ये देवेंद्र जी की सरकार, सच्ची सरकार, ईमानदार सरकार और गरीबों की सरकार है, इसलिए नितेश राणे जी पे गुना दाखिल हुआ है. ये सरकार किसी गलत चीज का सपोर्ट नहीं करती, सपोर्ट करती तो गुना दाखिल नहीं होता.
हम्म हम्म म्हणजे गुन्हा दाखल झाला पण कारवाई काहीच झाली नाही ना प्यारेजी?
सर देखिए, वो काय का, देखिए वो कोर्ट का काम है कार्रवाई करना.
हम्म
हमारे रहते हुए, हमारी सरकार में रहते हुए गुना दाखिल हुआ ना, ये बड़ी बात है.
हम्म हम्म
बचाया नहीं जाता है किसी को, यहाँ किसी को बचाया नहीं जाता, चाहे वो सरकार का आदमी क्यों ना हो.
हम्म हम्म हम्म
यहाँ पर जो कायदेशीर कार्रवाई वो बिल्कुल होती है.
पण तुम्हाला तुम्हाला त्यांची वक्तव्य पटतात का? तुम्हाला वैयक्तिकरित्या ज्यावेळेला तुम्ही राज्याच्या अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आहात त्यावेळेला नितेश राणे कुठली कुठली वक्तव्य करतायत, तर मी तुम्हाला आठवण करून देतो.
बिल्कुल
नितेश राणे असं म्हणाले की ईव्हीएम, ईव्हीएमचा अर्थ असा आहे की एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला. त्याच्यानंतर ते असं म्हणाले की पोलिसांना अशा जागी नेऊन ठेवू तिथं बायकांचेही फोन लागणार नाहीत. त्याच्यानंतर नितेश राणे असं म्हणालेले होते की मढीच्या यात्रेमध्ये मुस्लिम समुदायातल्या लोकांना दुकानं लावू देऊ नका. त्यानंतर त्यांनी असं म्हटलेलं होतं की माझ्याच इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की ज्या पद्धती मल्हार सर्टिफिकेशनवालं काय मटणाची दुकानं येतील आणि अशा त्या सर्टिफिकेटच्या मटणामुळं ज्या काही मुस्लिम समाजाच्या लोकांकडून मटण विक्री केली जाते त्याच्यामध्ये थुंकलं जातं, बाकीच्या गोष्टी मिक्स केल्या जातात, त्या सुद्धा वाचतील.
हेलो.
तुम्हाला या वक्तव्यांबद्दल काय वाटतं?
नहीं, देखिए, उनको सबसे पहले जो हमारे पंत प्रधान है श्री नरेंद्र मोदी मोदी जी, उनके तरफ देखना चाहिए कि वो बत्तीस लाख मुसलमानों को किट बांट रहे हैं.
हम्म.
अगर ऐसा रहता तो वो क्या किट बांटते क्या?
हम्म.
देश के पंत प्रधान को तो देखना चाहिए कि वो क्या कर रहे हैं, वो देश को कहाँ ले जाना चाहते हैं, वो देश को अमेरिका से आगे लेके जाना चाहते हैं.
हम्म. हम्म.
तो हमको उनका सपोर्ट करना चाहिए, हमको देवेंद्र जी का सपोर्ट करना चाहिए जिस हिसाब से काम कर रहा है. ये वक्तव्य से क्या है, देश की छवि खराब होती, समाज का नाम खराब होता, सरकार का नाम खराब होता और सबसे बड़ी चीज है कि विकास की तरफ ब्रेक लगता है, विकास की ओर ब्रेक लगता है और सरकार को अपना जो समय निकाल के फालतू चीजों पे केंद्रित करना पड़ता है, संभालना पड़ता है.
हम्म. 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 हम्म.
तो बाकी भाजपा में अगर आप देखें तो बहुत शानदार मंत्री, अगर आप देखें तो कितने सारे मंत्री, उनका कभी भी कोई भी किसी भी मंत्री का ऐसा बयान नहीं आता है.
हम्म. पण तुम्हाला तुम्हाला असं वाटतंय ना की त्यांनी चुकीचे वक्तव्य केलेत, पण याच्या आधी कुणीच असा आवाज उठवला नाही. आणि मग जर तुम्हाला असं वाटतंय तर मग राज्यातले मंत्री, मुख्यमंत्री त्यांना कुठे रोखतायत? त्यांना अशी वक्तव्य करू नका असं जाहीरपणे एकदाही कुठल्याही नेत्यानं भाजपच्या सांगितलेलं नाही की नितेश राणे तुम्ही अशी वक्तव्य करू नका.
नहीं नहीं, ये बिल्कुल देवेंद्र जी एकदम साफ सुथरी छवि वाले व्यक्ति और वो किसी भी ऐसे व्यक्ति को परमिशन नहीं देते.
हम्म.
मैं नागपुर से हूं, मैं उनको बहुत अच्छे से जानता हूं और उनके काम को जानता हूँ.
हम्म.
वो कभी भी ऐसे किसी भी व्यक्ति को, चाहे कोई भी रहे, किसी भी धर्म का रहे, किसी भी जाति का रहे, बिल्कुल उसके अगेंस्ट रहते.
हम्म.
वो ईमानदारी से काम करने वाले व्यक्ति है और काम ही उनकी प्रायोरिटी है.
हम्म. हम्म.
वो ये सब फालतू चीजों में पड़ते नहीं और ये किसी को बोलते नहीं कि तुम ऐसा बोलो. अब मैं वही तो बोल रहा हूँ ना बार बार कि हम क्यों देवेंद्र फडणवीस जी की छवि खराब करने पे लगे, क्यों नेशन की छवि खराब करने पे लगे, क्यों विकास को रोकने के लिए लगे हुए. तो ये हम सबको सोचना पड़ेगा जिस हिसाब से जो देश के पंत प्रधान काम.
लेकिन नाही नाही प्यारेजी, एक गोष्ट ऐका ना, तुम्ही म्हणताय की देवेंद्रजी यांची छबी खराब करू नका, अगदी बरोबर आहे की नेत्याचा नेत्याची प्रतिमा जी आहे ती खराब कोणीच करू नये. पण मला जितकं काही राजकारण माहिती आहे किंवा आम्हाला जे काही समजतं त्याच्यानुसार देवेंद्रजींच्या इच्छेनुसार इच्छेशिवाय म्हणजे इथं पान सुद्धा हलू शकत नाही, टाचणी पडला तरी सुद्धा आवाज होईल. मग तुम्हाला असं वाटतंय की त्यांच्या इच्छेच्या विरोधात जाऊन नितेश राणे अशा पद्धतीची इतकी टोकदार वक्तव्य करत असतील? नितेश राणेंची वक्तव्य केलेली ही त्यांनी त्यांच्या जबाबदारीवर केलेली वक्तव्य असं तुम्हाला म्हणायचं आहे?
देखिए,
जर तसं असेल तर मग नितेश राणे हे मुख्यमंत्र्यांपेक्षा जास्त पॉवरफुल असं म्हणायचं का मग आपण?
बिल्कुल,
कारण त्यांच्या परवानगीशिवाय तर ही वक्तव्य होत नाहीत.
देखिए, आज सुनिए, मैं आपको बताता हूँ, आज क्या है, हर किसी को बड़ा नेता बनना है.
हम्म. हम्म.
तो मैंने इससे पहले भी इंटरव्यू में कहा था, नेता बनिए, आपको नेता बनने में कोई बुराई नहीं है.
हम्म.
आ- आज हमारे जो सरसंघ चालक है श्री मोहन भागवत जी ने, उन्होंने भी कहा है कि ये नेता बनने के लिए आज कोई भी कुछ भी काम कर रहा है. अगर आपने पिछला बयान मोहन भागवत जी का देखे होंगे तो अभी क्या नेता, बड़ा नेता बनने के लिए कोई भी कुछ कर रहा है.
हम्म. हम्म.
तो नेता बनने के लिए आपको गडकरी जी बनना पड़ेगा, नरेंद्र मोदी जी बनना पड़ेगा, देवेंद्र फडणवीस जी बनना पड़ेगा, जो चौबीस घंटे काम करके यहाँ तक पहुंचे.
हम्म. हम्म. हम्म.
ये बातों से आप हिंदुओं के नेता नहीं बन सकते.
हम्म.
आप सोचोगे कि मैं अच्छी अच्छी चार बात हिंदू भाइयों के बारे में मीठी बात कर दूंगा तो हिंदू भाई मेरे पीछे आ जाएगा, तो हिंदू भाई भी बहुत ज्यादा समझदार है, वो सब ये चीजों को समझता है.
हम्म.
इस देश में ऐसे वक्तव्य की कोई जगह नहीं है.
हम्म.
यहाँ सिर्फ जो जो पार्टी का जो नारा है, अगर भाजपा का आप नारा, नारा एक ही नारा है, वो सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास.
हम्म. हम्म.
सबको साथ में लेके चलेंगे तभी ये दे, देश जो है पावरफुल बनेगा.
नाही, मला मला काय वाटतंय प्यारेजी की तुम्ही पंतप्रधानांची भाषणं सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीतली नीटशी ऐकली आहेत का मला कल्पना नाहीये, पण नितेश राणे काय वेगळं करतायत? जे पंतप्रधान म्हटले त्याच्या एक पुढे पुढं जा एक पाऊल पुढे जाऊन ते बोलतायत. पंतप्रधानांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान वक्तव्य केलेली होती आणि त्या वक्तव्यांमध्ये त्यांनी एका प्रकारे असं म्हटलेलं होतं की काही लोक म्हणजे त्यांनी मुस्लिमांच्या बद्दल बोलताना त्यांना असं म्हटलं होतं की तुम्ही जर इथलं सरकार जर निवडून आलं नाही, भाजपचं सरकार, तर ते तुमच्या काय गाई म्हशी चोरून नेतील, तुमची मंगळसूत्र चोरून नेतील, अशा पद्धतीचा प्रचार केला होता. तुम्ही इथं लँड जिहाद चालू आहे अशा पद्धतीचा प्रचार केलेला होता. आता मग त्याच्यामध्ये आणि नितेश राणेंच्या वक्तव्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
नहीं, आज आपने क्या कसम खा के आए क्या बीजेपी के पीछे पड़े रहोगे करके?
<laughs> प्यारेजी, मी तुम्हाला खूप पूर्वीपासून ओळखतो. आपण तुमच्यासोबत एक मोठा कार्यक्रम केला होता तुमच्या कोविडच्या कार्यक्रमावरती, कोविडमध्ये तुम्ही जे काही योगदान दिलं त्याच्याबद्दल. मी फक्त जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय तुमच्याकडून, कारण तुम्ही अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आहात आणि त्या निमित्त त्या जबाबदारीमुळे तुमच्या तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत.
बिल्कुल बिल्कुल। हाँ, ठीक है, मैं आज आपको बताना चाहता हूँ, ये जो सरकार विकास कर रही है ये सभी समाज माइनॉरिटी के लिए दो टाइप का विकास हो रहा है.
हा हा
देखिए, माइनॉरिटी का एक फंड अलग होता है और माइनॉरिटी जो होती है वो मेजोरिटी का भी फंड यूज करती है.
हा हा हा
यानी अभी मेजोरिटी के लिए रोड बन रहे हैं, ट्रेनें बन रही, मेट्रो बन रहा, बहुत सारी फैक्ट्री है, तो वो माइनॉरिटी को भी मिल रही है और मेजोरिटी को मिल रही है.
हम्म
सरकार ने अगर सेंट्रल में देखे या स्टेट में देखे तो माइनॉरिटी का फंड भी अलग से निकाल के रखा है, तो उसका भी उसको फायदा मिल रहा है.
हम्म हम्म
आज जो है अगर आप जब से देखें, जब से दो हज़ार चौदह से जो सरकार आई है नरेंद्र मोदी जी की, तब से मुसलमानों का आप एक डेटा निकाल लीजिए इनकम टैक्स का, क्या पहले दो हज़ार चौदह के पहले मुस्लिम समाज क्या टैक्स भरता था और आज क्या टैक्स भर रहा है.
हम्म हम्म
आज वो टैक्स भरने वाला हुआ है. पहले तो मुसलमानों को भिखारी बना के रख दिया था, मुसलमानों को सिर्फ एक पार्टी का डर दिखा के मुसलमानों के लिए क्या किया, एक बात बताइए.
हम्म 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 हम्म
चलिए आप, मैं मैं आपसे पूछता हूँ कि मैं तो देखिए, मैं जब ऑटो रिक्शा चलाता था, आज तो मेरा हजार बारह सौ करोड़ के ऊपर का टर्नओवर है.
हम्म हम्म
मैं तब ऑटो रिक्शा चलाता तब भी मैंने कांग्रेस को कभी वोट नहीं दिया, क्योंकि उनकी मेरे को कभी भी उनकी विचारधारा पटी नहीं, नेशन के लिए कभी उनकी विचारधारा नहीं रही.
हम्म हम्म हम्म
आज ये लोग नेशन के लिए काम कर रहे हैं, नेशन अगर बन रहा है तो उसमें सभी को फायदा हो रहा है.
हम्म
अब ये जो बोल जो जो बयान देने वाले रहते वो तो रहेंगे, आपको मालूम है पांचों उंगली एक जैसी नहीं रहती, एक आधी उंगली उसमें खराब भी रहती है, वो सभी क्या है।
हम्म
और घर में भी अगर आप देखो तो तीन बेटे हैं तो तीन में से तीनों बराबर नहीं रहते, एक आधी खराब रहते ही है।
हम्म
तो उसको हमको दरकिनार करना है।
हम्म हम्म
और जो देश विकास की ओर जा रहा है, जहां सबका विकास हो रहा है, जब देश का विकास होता है तो डेफिनेटली सबका विकास होता है।
हम्म
आज
नाही, मला मला काय वाटतं प्यारेजी की तुम्ही म्हणताय ते अगदी योग्य आहे, पण माझा प्रश्न वेगळा होता की काय फरक आहे. पण ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही म्हणलात की तुम्ही कधी काँग्रेसला वोट दिले तो तुमचा अधिकार आहे मत कुणाला द्यायचं, आणि काँग्रेसनं काय केलं मुस्लिमांसाठी हा सुद्धा प्रश्न विचारला, तो सुद्धा व्हॅलिड प्रश्न आहे, विचारलाच पाहिजे. प्रश्न सत्ताधाऱ्यांना आधीच्या असोत आत्ताच्या असोत विचारलंच पाहिजे.
बिल्कुल बिल्कुल।
आता तुमचा एवढा मोठा उद्योग उभा राहिला, त्याची धोरणं असतील, तुमचे एवढे मोठे ट्रक्स चालतात, त्याबद्दलचे रस्ते असतील, ही सगळी टेक्नॉलॉजी असेल आत्ताची, टेलिफोन असेल किंवा कम्प्युटर असेल तुमच्या ऑफिसमध्ये वापरत असलेला, तर हे सगळं सुद्धा आधीच्या काळापासून चालू आहे. आणि विकास ही जी प्रक्रिया असते ही प्रक्रिया कुठल्या सरकारची प्रक्रिया नसते, ती देशाची प्रक्रिया असते. सरकार बदललं तरी ही प्रक्रिया सतत चालू राहते. त्यामुळे यांनी काय केलं आणि त्यांनी काय केलं हा जर प्रश्न विचारला तर खूप गोंधळ होईल.
नहीं नहीं, देखिए मैं
फक्त मी तुम्हाला आठवण करून देतो, म्हणजे आपला जो विषय आहे तो विषय भरकटायला नको.
मैं
नाही नाही विषय भरकटायला नको.
नहीं नहीं मैं आप, मैं आपको
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकशे त्र्याहत्तर भाषणं दिली.
एक सेकंड, एक
मी तुमच्याकडे येतोय प्यारेजी. आणि ह्युमन राईट्स वॉचनं त्याचं विश्लेषण केलं आणि त्यांनी असं म्हटलं की एकशे दहा प्रचाराच्या भाषणांमध्ये त्यांनी इस्लामोफोबियाची टीका केली आहे. काय वाटतं तुम्हाला?
नहीं देखिए, मैंने तो सुना नहीं, मैं अभी आप बोल रहे तो मैं देख लूंगा या मेरे को आपको भेज देना।
हम्म
मैं आपको, आप जो बोल रहे हो ना कि विकास पिछली भी सरकार में था, अभी भी हो रहा है और आगे भी सरकारों में रहेगा, तो मैं आपको बताना चाहता हूँ, इस दस साल में देख लिए देख लीजिए आप, मैं एन एच आई को ही ले लीजिए, पांच हजार करोड़ का बजट पहले हुआ करता था, आज
हम्म हम्म मी मी तुम्हाला मी तुम्हाला त्याच्याबद्दलच्या नाही नाही मी तुम्हाला त्याच्याबद्दल तुलना नाही सांगितली प्यारेजी.
काम करने में जो सरकार
मी तुम्हाला जो प्रश्न विचारला मागच्या वेळेला, मागच्याही प्रश्नामध्ये त्याचंही उत्तर तुम्ही वेगळं दिलंय. मला फक्त विचारायचं तुम्हाला की ज्याला पंतप्रधान अशी वक्तव्य करतात त्याला नितेश राणेंनी वक्तव्य केल्यानंतर मग तुम्ही अल्पसंख्य आयोगाचे अध्यक्ष म्हणून तुमचं काय मत आहे त्याच्याबद्दल? मग पंतप्रधानांनी पण तशी वक्तव्य केलेली आहेत.
नहीं देखिए, जो वक्तव्य आप बोल रहे हो वो मैंने सुना नहीं, आप बोल रहे हो तो मैं सुनूंगा और उस पर फिर मैं आपको जवाब दूंगा, दोबारा आप मुझे वापस बुला लेना।
हम्म
तो जो चीज मैंने देखा नहीं तो मैं उसके बारे में बोल नहीं सकता।
हम्म हम्म हम्म
दूसरी बात,
बरं, चला, हा अजून एक अजून एक छोटा प्रश्न विचारतो, मग तुम्ही जे विकास आणि एन एच आयच्या गोष्टी ज्या आहेत ना त्या पण तुम्ही एक्सप्लेन करा, कारण त्या पण लोकांना समजल्या पाहिजेत. माझा एक छोटा प्रश्न असा आहे की ज्या तक्रारी तुमच्याकडे आलेल्या आहेत एनजीओच्या माध्यमातून, तर त्या तक्रारींमध्ये काय म्हटलंय नितेश राणेंबद्दल, कशा प्रकारच्या तक्रारी आहेत त्या?
मैं तकरार में उन्होंने यही लिखा है कि जो महाराष्ट्र जिस हिसाब से विकास की ओर चल रहा है, विकास का चारों ओर काम चल रहा है, तो ऐसे अगर वक्तव्य आएंगे तो उससे क्या है कि दो समाज में तेड़ निर्माण होगा, उससे दंगा भड़केगा।
हम्म हम्म हम्म
और उससे क्या विकास को ब्रेक लगेगा. तो मुस्लिम समाज में आज क्या है, खुद का विकास चाहता है. अब इनके रहते हुए तो, दूसरे सरकारों के रहते तो मुसलमानों का विकास हुआ नहीं. अगर आप सच्चर कमेटी की रिपोर्ट देखें या महमूद रहमान कमेटी की रिपोर्ट देखें तो मुसलमान इतना पिछड़ा हुआ रहा कि मैं आपको बता नहीं सकता. आज मुसलमान थोड़ा सा लाइन पे आ रहा है, ट्रैक पे आ रहा है. आज जो थोड़ा पैसा कमाने की सोच रहा है, क्योंकि सरकार काम कर रही है इसलिए पैसा कमाने का सोच रहा है. अगर विकास नहीं होता, पहले क्या था कि अगर आप मैं पहले और अभी के बारे में आपको बताना चाहता कि पहले कोई रोड बनता था तो पाँच पाँच साल दस दस साल नहीं बनता था. अब ये सरकार में देखिए, अभी जो समृद्धि हाईवे देवेंद्र जी देवेंद्र फडणवीस जी ने जो बनाया है, ये मैं बता रहा हूँ इंडिया का सबसे जबरदस्त हाईवे है और ये कितने कम समय में. तो जब ऐसे काम अब इस सरकार में होने लगे हैं तो उसमें सबको काम मिला है, हिंदू को भी मिला है, मुसलमान को भी मिला है, सिख को भी मिला है, ईसाई को भी मिला है. जब काम होता है तो उसमें सबके सब लोगों को काम मिलता है और सारा समाज एक साथ आगे बढ़ता है. पहले
नितेश राणे म्हणतात नितेश राणे म्हणतात की तुम्हाला कामच देऊ नका. मढीच्या यात्रेमध्ये नगर जिल्ह्यातल्या तिथं त्यांनी असं म्हणाले की मुस्लिम समुदायातल्या लोकांना इथं स्टॉल सुद्धा लावून देऊ नका, दुकानं सुद्धा लावू देऊ नका.
देखिए क्या है, नितेश राणे जी को अब जो बोल रहे हैं उनके बोलने पे मैं रोक तो नहीं लगा सकता हूँ, लेकिन यहाँ की सरकार सबके साथ है, सबके. अभी एक बात बताइए, यहाँ जो पूरे एम एस आर डी सी जितने भी डिपार्टमेंट है, क्या सरकार ने देवेंद्र फडणवीस जी ने ऐसी कोई रोक लगाई है कि इस टेंडर में मुसलमान भागीदारी नहीं कर सकता या इसमें ये नहीं कर सकता? सरकार ने क्राइटेरिया बनाया कि आपका इतना नेटवर्क है, इतना टर्नओवर है, इतने आपका कंपनी का क्वालिफिकेशन चाहिए, आपको डेफिनेटली काम मिलेगा. तो ना ना महाराष्ट्र की सरकार में या पूरे भारत की सरकार में और सारे बहुत सारे मुस्लिम मैं बता रहा हूँ अच्छे लेवल पे काम कर रहे हैं. आज जो दो हज़ार चौदह के बाद जो मुस्लिमों का यानी पैसा कमाने का जो ग्राफ बढ़ा है ना, वो अभी बढ़ा है. पहले तो क्या मुस्लिम सिर्फ यानी खेती बाड़ी वाले हुआ करते थे, लेकिन आज बिजनेस में भी अच्छा मुसलमान आ रहा है, एजुकेशन में अच्छा मुसलमान आ रहा है. आज अगर आप देखो तो आज मुस्लिम अपने बच्चों को पढ़ा पा रहे, पहले नहीं पढ़ा पाते थे, तो आज अच्छा एजुकेशन ले रहे, अच्छा बिजनेस कर रहे. तो ये यही सरकार में अब वो कौन क्या बोल रहा था, कौन किसने क्या बोला, किसने क्या किया, मुझे उस पर जाना नहीं. मुझे लगता है
दहा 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 वर्षामध्ये बघा असं आहे की दोन हजार सहा मध्ये सच्चर कमिटीचा रिपोर्ट आला, तो माझ्यासमोर आहे, चारशे तीन पानांचा रिपोर्ट आहे. त्याच्यामध्ये खूप साऱ्या शिफारसी करण्यात आल्या होत्या आणि त्याच्यामध्ये म्हणण्यात आलं होतं की कुठल्या कुठल्या म्हणजे न्याय न्याय क्षेत्रामध्ये किती मुस्लिम लोक आहेत किंवा नोकऱ्यांमध्ये किती आहेत, प्रायव्हेटमध्ये किती आहेत, सरकारीमध्ये किती आहेत, class one I S I P S किती आहेत. मग मला एक गोष्ट सांगू शकाल का प्यारेजी की त्यावेळेला सरकारनं जो विकास थांबवला होता मुसलमानांचा, जो आरोप तुम्ही केलेला आहे तत्कालीन सरकारनं, तर गेल्या दहा वर्षामध्ये या सगळ्या क्षेत्रामध्ये मुसलमानांची संख्या जी आहे किंवा मुस्लिम अधिकारी वाढलेले आहेत, न्याय क्षेत्रामध्ये त्यांना न्यायपालिकेमध्ये सुद्धा त्यांची वाढ झालेली आहे, प्रायव्हेट नोकऱ्यांमध्ये वाढ झालेली आहे. कारण जे आरोप होत आहेत ते बरोबर याच्या उलटे होत आहेत की मुसलमानांची अवस्था जी आहे की गेल्या दहा वर्षामध्ये त्यांना एका प्रकारे कॉर्नर केलं जातंय, आयसोलेट केलं जातंय.
वाढलेत का न्यायपालिकेमध्ये किंवा नोकऱ्यांमध्ये?
बताना चाहता हूँ, हम इसी पर काम कर रहे हैं. इन्होंने जो सबसे पहले, नहीं नहीं मैं बताता हूँ मैं बताता हूँ आपको.
हम्म
अभी हमारे यहाँ राज्य में साढ़े आठ हजार उर्दू स्कूल है और उन, उन उर्दू स्कूलों में जो शिक्षा दी जा रही थी मुसलमानों को, उस और किसी का ध्यान नहीं गया, समझे क्या?
हम्म हम्म
तो वो सारी उर्दू में. अब महाराष्ट्र में बताइए उर्दू का क्या लेना देना.
हम्म
तो हमने उस पर जांच बिठाई, साढ़े आठ हजार स्कूलों में से कुछ स्कूलों का मैंने दौरा किया, वहां देखा कि टेन के बच्चे को अपना नाम लिखना नहीं आ रहा. तो ये जो एजुकेशन में चढ़ा था तो कहाँ से न्यायपालिका में आएंगे? अब एक बात बताइए, जो महाराष्ट्र में जो बच्चे को पुलिस के अंदर भर्ती होना है तो यहाँ पे जो एग्जाम है मराठी में, तो अभी हमने जब उसकी जांच की तो समस्त मुस्लिम समाज ने मेरे को एक लेटर दिया कि महाराष्ट्र में मराठी भाषा को सेकंड लैंग्वेज लेके आया जाए, सारी जितनी भी उर्दू स्कूल है उसको सेमी इंग्लिश की जाए.
हम्म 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 हम्म
तो ये मैंने खुद मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी को मिला और उन्होंने बोला कि सारी ऐसी जो बोगस स्कूल है इन पे कार्रवाई करो, बच्चों की शिक्षा अच्छी होनी चाहिए.
हम्म
अगर आप देखो मेरा अकोला दौरा देखो, अमरावती दौरा देखो, नागपुर का दौरा देखो, तो उन स्कूलों पे मैंने एफ I R KIA जो बच्चों के साथ शोषण कर रहे, तो ऐसा नहीं है.
हम्म हम्म हम्म
और जो अच्छे मुस्लिम है वो डेफिनेटली अच्छे.
बर बर हे हे उत्तम झालंय, त्याच्याबद्दल काही डाऊट नाहीये. पण याच सच्चर कमिटीच्या रिपोर्टमध्ये सरकारनं म्हटलेलं होतं आणि त्यानंतर सुद्धा अनेक सरकारांनी हा रिपोर्ट दिलेला होता. ज्याला मराठा आरक्षण दिलं दोन हजार चौदाला, त्याच वेळेला पाच टक्के आरक्षण दिलं होतं शिक्षणामध्ये मुस्लिम समुदायाला, आणि त्याचं कारण असं सांगितलेलं होतं की ते आरक्षण धर्माच्या आधारावर दिलेलं नव्हतं, ते आरक्षण दिलेलं होतं पिछडापण म्हणजे मागासलेपणाच्या आधारावरती, आणि ती गरज आहे मुस्लिम समुदायाला नोकऱ्यांमध्ये, शिक्षणामध्ये त्यांना पुढाकार देण्याची किंवा त्यांना एका प्रकारे सुरक्षितता देण्याची. तर ते आरक्षण तर केवळ भाजपनंच काढून घेतलं. आता त्याच्याबद्दल सुद्धा गेले अनेक वर्ष मागणी चालू आहे. तर तुम्हाला असं वाटतंय की भाजपच्या राज्यामध्ये तुम्हाला मागासलेपणाच्या आधारावरती आरक्षण मिळेल, किंवा जे ऍक्च्युअली केलेलं होतं, आरक्षण दिलेलं होतं कोर्टाने, मुंबई हायकोर्टाने सांगितलेलं होतं की मराठा आरक्षण रद्द करा, मुस्लिम आरक्षण कायम ठेवा, त्यांना गरज आहे त्या आरक्षणाची, तरी भाजपनं रद्द केलं.
तो देखो, नहीं नहीं मैं बताता आपको, मुस्लिमों को अगर आरक्षण किसी चीज में मिलना चाहिए तो सिर्फ और सिर्फ एजुकेशन में. देखिए हमारे प्रॉफिट मोहम्मद साहब का कहना है कि हमारे यहाँ मुस्लिम मुस्लिम नहीं ना, मैं बताता हूँ आपको, हमारे मुस्लिमों में क्या है कि हम लोग बिजनेस करना ज्यादा जानते हैं, हम लोग नौकरी में बिलीव नहीं करते.
आपण ते भाजपनं रद्द केलं ना प्यारेजी. हम्म
अगर मुस्लिम समस्त मुस्लिम समाज को अगर आप देखोगे ना तो एक दो परसेंट लोग जो है वो नौकरी में जाना चाहते हैं. हमारा मुस्लिम में एक जो भी आप ट्रेंड समझ लीजिए, हर कोई मुस्लिम बिजनेस करना चाहता है, वो देश को कुछ देने वाला बनना चाहता है.
हम्म
देखिए इस देश में क्या है, नौकरी करने वालों की कमी नहीं है, इस देश में नौकरी देने वालों की कमी है.
हम्म
तो हमको सिखाया गया है कि नौकरी देने वाले बनो, नौकरी करने वाले मत बनो.
हम्म
मेरे फादर खुद मुझसे कहा करते थे, जब मैं ऑटो रिक्शा चलाता था तो उन्होंने मुझसे कहा था, जब मैं पहले ड्राइवरी करता था तो उन्होंने मुझसे कहा था कि आपको नौकरी नहीं करना है, आप बिजनेस करो, चाहे वो दो पैसे का हो.
ठीक आहे, ठीक आहे. मग शिक्षणात आरक्षणाची गरज आहे की नाही मुस्लिम समुदायाला?
तो वो सोच की वजह से आज हाँ, शिक्षण में बिल्कुल डेफिनेटली शिक्षण में अगर मुस्लिम समाज को आरक्षण मिल जाएगा तो बहुत अच्छा हो जाएगा.
मग ते जे आरक्षण भाजपनेच रद्द केलं ते धर्माच्या आधारावर आहे असं सांगून की जेव्हा की ते मागासलेपणाच्या आधारावर होतं, तुम्ही मागणी करणार आहात की ते आरक्षण परत द्या?
नहीं, मैं बोल सकता हूँ अभी तक देखिए, मैं पर्सनल भी बोल सकता हूँ, देवेंद्र जी से मेरे बहुत अच्छे संबंध है और वो भी समझते हैं कि शिक्षा होनी बहुत जरूरी है।
हम्म हम्म
और सरकार ने जो ई ओ डब्ल्यू जो लेके आया उसमें काफी मुसलमानों को फायदा मिल रहा है। ऐसा नहीं कि सरकार ने मुसलमानों के साथ अन्याय किया है।
ठीक आहे, तुम्हाला पंतप्रधानांची वेळ मिळाली आहे?
हाँ बिल्कुल, मेरे को वेळ मिली है। और मैं आपको बता दूं, अभी एक चीज मैं आपके चैनल के माध्यम से बोलना चाहता हूँ।
हम्म
अभी जो लोग भाजपा पे टीका टिप्पणी ये वो नहीं करते, मुस्लिम समाज भाजपा को वोट नहीं भी देता तब भी भाजपा उनके लिए कुछ ना कुछ करती। मैं ताजबा का चेयरमैन हूँ। पिछले सत्तर साल में नागपुर में मैंने जितना भाजपा के थ्रू पैसा नागपुर के विकास के लिए, मुसलमानों के लिए खासकर लेके आया है, उतना पैसा कांग्रेस ने, अभी ये दो तीन साल की बात बता रहा हूँ आपको, उतना पैसा कांग्रेस ने पिछले सत्तर सालों में मुसलमानों के विकास के लिए नागपुर में नहीं दिया।
क्या बात. हम्म हम्म
तो बीजेपी को वोट नहीं करने के भी कारण कुछ तो दे रही है।
हम्म
इनको वोट देके उन्होंने इन्होंने क्या किया, आप उनसे ही सवाल कीजिए ना।
हम्म
बीजेपी तो मुसलमानों को कुछ ना कुछ दे रही है। आज वो बत्तीस साल के,
सर सर प्यारेजी प्यारेजी ऐका, आता ते सरकार जाऊन अकरा वर्ष झाली. आता जे सरकार आहे प्रश्न त्यालाच विचारले जातील.
हाँ,
ज्या वेळेला त्यांना विचारायचे होते त्यावेळेला त्यांना विचारले. आणि मी तुम्हाला आत्ता प्रश्न विचारतोय की जर मुसलमानांचं आरक्षण काढून घेतलं त्याच्यावरची तुमची भूमिका काय आहे?
वहाँ
मी तुम्हाला विचारलं पंतप्रधानांनी जातीय धार्मिक विद्वेष पसरवणारी भाषणं केली त्याच्यावरचं तुमचं म्हणणं काय? त्याला तुम्ही म्हणता की तुम्ही ते ऐकलं नाही. हरकत नाहीये, मुद्दा तो नाहीये. मुद्दा हा आहे की तुम्ही मागे जाता इतिहासामध्ये, जसं भाजप औरंगजेबाच्या कबरीकडे चाललेली आहे, शिवसेना औरंगजेबाच्या कबरीकडे चाललेली आहे, तुम्हाला मान्य आहे?
नहीं, देखिए ये मुद्दों से हमारे भारत का विकास नहीं होगा। हमको अभी विकसित भारत बनाना है तो ये सब चीजें छोड़नी होंगी।
हम्म
कानून को अपना काम करने दीजिए ना। मैं बोल के, आप बोल के, कोई और बोल के उस पर कोई फायदा होने वाला है क्या?
हम्म ठीक आहे,
नेशन को बनाने के लिए हमको ईमानदारी से मेहनत करनी पड़ेगी। जैसा आज देवेंद्र फडणवीस जी कर रहे, जैसे गडकरी जी कर रहे, जैसे मोदी जी कर रहे, जैसे और जो बड़े मंत्री है वो काम कर रहे।
ठीक
इस नेशन को बनाना, इस नेशन को तोड़ना हमारा मकसद नहीं है।
ठीक आहे
और ये नेशन बनेगा तो सभी का फायदा है, हिंदू का भी फायदा है, मुस्लिम का भी फायदा है, सिख का भी फायदा है, जैन का भी फायदा है, सभी समाज का फायदा है।
ठीक आहे प्यारेजी, तुम्ही ॲक्च्युली तुमची ओळख काही नवी नाही आहे महाराष्ट्राला. तुम्ही खूप शून्यातून स्वतःचा उद्योग उभा केला आहे, करोडो रुपयांचा तो उद्योग आहे, शेकडो कोटींचा उद्योग आहे, त्याच्यामध्ये हजारो लोक काम करतात. तुम्ही चॅरिटी पण बरीच करता, तुम्ही लोकांसाठी पण बरंच योगदान देता आणि त्याचं कौतुक आहे सगळ्यांना. पण तुम्ही ज्यावेळेला पदावर असता, ज्यावेळेला तुम्ही जबाबदारी तुम्ही स्वीकारता, त्यावेळेला प्रश्नसुद्धा लोक विचारतील. तुम्ही जे काम करता त्याच्याबद्दल खरं तर प्यारेजी आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा आमंत्रित करतो. मुंबईमध्ये तुम्ही जेव्हा याल, माझा नंबर तुमच्याकडे आहे, मी तुम्हाला फोनही केला होता, तर तुम्ही फोन करा, आपण तुमची चावडी इथं आयोजित करू.
जी जी
कशा पद्धतीनं मुस्लिम समुदायातल्या लोकांना सुद्धा एका प्रकारे विकासाकडे जाता येईल, उद्योग करता येईल, मोठं होता येईल, ते स्वप्न साकार करता येतं आणि ते याच भारतात साकार करता येतं, याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहात तुम्ही.
जी
तुमचे बाकीचे विचार आणि तुमचा उद्योग याच्याशी तुमचा म्हणजे हे दोन भिन्न गोष्टी आहेत, म्हणून मी त्यासाठी तुम्हाला म्हटलं. पण निश्चितपणे ज्या पद्धतीचा सध्याचा धार्मिक विद्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे आणि आणि त्यामुळं जे वातावरण दूषित होतंय त्या दूषित वातावरणामुळं नेशन बिल्डिंग ज्याचा उल्लेख प्यारेजींनी केला ते नेशन बिल्डिंग होणार नाही. तुम्हाला ज्यावेळेला केवळ विकास नाही तर कम्युनल हार्मनी ज्याला धार्मिक सौहार्द म्हणतात ते सुद्धा कायम ठेवावं लागेल. आणि ज्या वेळेला मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरो हिरे मोती असं ज्याला म्हणतो आपण, त्याला केवळ घरात आणि दारात सोन्याच्या राशी असून चालणार नाहीत, तर सुख समृद्धी आणि शांतता सुद्धा असली पाहिजे. म्हणून सामाजिक सौहार्द गरजेचं आहे. प्यारेजींची तक्रार मोदीजींकडे पोहोचणार आहे, मोदीजी त्यावरती काय ॲक्शन घेतात ते बघूया. अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी समज दिलेली आहे असं कळतंय, पण या सगळ्यानंतर ही वक्तव्य थांबतात का, महाराष्ट्रातलं वातावरण शांत होतं का, हे सुद्धा बघणं उप औत्सुक्याचं असणार आहे. प्यारे खानजी, तुम्ही खूप वेळात वेळ काढून मुंबई तकशी संवाद साधलात त्याबद्दल आपले मनापासून आभार. पाहत रहा मुंबई तक.